नमस्कार, मी सोलापूर दारा अ, सोलापूरमधून आले. दाराशा सेंटरचे आशा वर्कर आहे. माझं नाव सीमा जोगदंड आहे. नऊ तारखेपासून मी मोर्चात सामील आहे आणि आमच्या सगळ्या भगिनी पण आहेत. माझं बाळ दोन्ही पण लहान आहेत. घरची परिस्थिती माझ्या थोडीशी बिकट आहे. माझे मिस्टर पण अ, वेठबिगारी काम करतायत आणि अ, घरी लेकरं सोडून येण्याची पण माझी परिस्थिती नाही. तरी गेले तीन महिन्यापासून आम्ही हे हाल सोसत आहोत. तरी आज आझाद मैदानावर साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान आम्ही असंच थंडीत बसलेलो आहोत आणि येऊन आम्हाला आता जवळपास एक पाच सहा दिवस झाले. रोजच्या पैसे पण खायला आमच्याकडं नाही आहेत. चहा बिस्किटला सुद्धा पैसे नाही राहिलेले आणि सरकारला पण जाग नाही आहेत. आमचा पेमेंट पण जी आर बी काढून नाही देत आणि हे लेकरं घेऊन आम्ही थंडीत असं बसले. उद्या आजारी जर पडले तर आमची जबाबदारी घेणार कोण, याचा पण आम्हाला मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण आम्ही बिगर अन्न पाण्याचं इथं बसलोय तरी पण आमच्याकडं कोणी लक्ष देत नाहीये. सरकारला कळकळीची विनंती आहे की आमच्या लेकरां बाळांकड आणि बाकीच्या भगिनी आमच्या अशा लेकरं सोडून आलेल्या पण आहेत लांबून, त्यांच्याकडे बघून आमचे जे काय मानधन आहे आणि जे काय आमचं जी आर राहिलेलं आहे, त्यांनी जे आम्हाला अर्धी भाकर दिलेली आहे ती लवकरात लवकर आमच्या पदरात पाडावी आणि आम्हाला सुखरूप आमच्या घरी पाठवावं, अं, एवढीच विनंती आहे. तर आमचं सरकारांनी विचार करावा आणि आम्हाला उद्यापर्यंत काय आहे ते त्यांचा निर्णय कळवून आम्हाला आमच्या घरी पाठवावं.